सांगलीची जागा काँग्रेसला देऊन काँग्रेसच्या वाटेला दे आलेली जी मुंबई उत्तरची जागा आहे ती शिवसेनेला घ्यावी असा प्रस्ताव आपण दिलेला आहे काय नक्की त्याचं स्टेटस आहे काय चर्चा चालू आहे पण आता महाविकास आघाडीचं एकदा जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरलेला आहे त्याच्यावरही आपल्याला ना ते नाकारता येणार नाही आणि त्याच्यातला मार्ग निघेल आणि मार्ग काढून ती जागा आम्ही जिंकू अशा पद्धतीचं महाविकास आघाडी म्हणून आमचा सगळ्यांचा सा प्रयत्न राहणार आहे पण मला एक प्रश्न आहे की महायुतीमधला महाभारत अजूनही संपलेला नाही नऊ जागेवर त्यांचं भांडण चालूच आहे निवडणुका इकडे पहिल्या टप्प्याची उद्या संपते आहे दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुका सव्वीस तारखेला त्याचं मतदान आहे आणि अजूनही महायुतीतलं महाभारत संपत नाही त्याच्यावरची चर्चा व्हावी या भाजपच्या नेत्यांना जे सत्तेचा माज आलेला आहे म्हणजे मस्ती आलेली आहे तर या पद्धतीचं वक्तव्य करून आम्ही सगळं काही करू शकतो आणि अमरपट्टा घेऊन आलेलो हो। आहोत आणि कसंही जिंकता येतं हा एक प्रयत्न ते करतात आहे आणि त्याचाच तो प्रत्यय आहे की राहुल नार्वेकरनी असं स्टेटमेंट करावं आणि आम्हीच दाखवावं हे महाराष्ट्राच्या पुरोग्रामी विचाराला न परवडणार आहे शरद पवारांनी जे सुनेत्राबद्दल एक विधान केलं ते की त्या परक्या आहेत बाहेरून आले आमच्या पवार ह्या सुट्टी असतो त्यावरून अजितदादाने काल प्रतिक्रिया दिली की असं जर का चाळीस वर्ष एकत्र राहून असून पण आम्हाला जर फरका म्हणत असेल तर पयाच्या जा आगमस्तकाला जाणार नाही असं एक त्यांनी प्रश्न होत असेल बघा भाजपनी या दोन परिवारामध्ये भांडण लावलेलं आहे घर तोडलेलं आहे आम्हाला असं वाटतं की पवार यांनी एकत्रित राहावं असं आमचा आमचा विचार आहे त्यांना काय वाटतं तो त्यांचा प्रश्न आहे पण भाजपनी अशी घरं फोडून जे महाराष्ट्रातल्या संस्कृतीला खराब करण्याचा प्रयत्न करताय ते बरोबर नाही आणि ते अनेक कुटुंबांनी समजलं पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे अजितदादांच्या एका विधानावर सध्या चर्चा आहे की कसा कच -कस म्हटलं दाबा निधी मोठ्या प्रमाणात देतो मात्र त्यांनी असा प्रश्न उपस्थित केले राहुल गांधीजींनी पण एक लाख रुपये खात्यात टाकतो आणि टकाटक गरीब ता हटणार असं विधान केलं मग माझ्याच विधानाने का असं आहे की ते वॉशिंग मशीनमधून आता बाहेर आलेले आहेत त्यामुळे थोडंसं डोक्यातलं अजून सेटअप त्यांचं सुधारलेलं नाही त्यांना अमित शहा आणि मोदी यांना खुश ठेवायचं आहे आणि राहुल गांधीवर टीका केली म्हणजे अमित शहा मोदी माझ्यावर खुश राहतील असं अजित पवारांना वाटत असेल ते थोडंसं त्यांनी नाकारलं थोडंसं तो विषय आपल्या डोक्यातून काढला पाहिजे राहुल गांधीजींनी जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे काँग्रेस पक्षाचा केलेला आहे जसं मोदीच्या सरकारनी देशातल्या पंचवीस उद्योगपतींचं सा, साडे लाख कोटीचं सा कर्ज माफ केलं आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही तरुणांनी घेतलेलं कर्ज माफ केलं नाही अनेक महामंडळाचं कर्ज घेतलेल्या गरीब माणसाचं त्यांनी कर्ज माफ केलं नाही त्यामुळे हे जे साडेसोळा लाख कोटी रुपये ज्या पद्धतीनं मोदी सरकारने जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली आपल्या मित्रांसाठी आम्हाला जनतेचे पैसे वापस करायचे आहेत पण ज्या निधीचा ते वा सांगतात आहे ते वित्तमंत्री आहे याचा अर्थ की कुठला रस्ता द्यायचा असेल म्हणून आम्ही तुम्ही आम्हाला मतं मारा असं हे जे आमिष आहे ते आमिष त्यांना देता येत नाही आणि म्हणून थोडंसं त्यांचा आशीर्वाद पुन्हा राहावा वॉशिंग मशीनचा असा प्रयत्न अजित पवार करत असतील तर हे काही बरोबर नाही सुरेश नवले जे खरं शिंदे गटाचे माजी मंत्री राहिलेले आहेत त्यांनी असं विधान केलेलं घरचा आयात आहे की तीन खासदारांचा बळी घेतला भावना गोळे असतील गोपाल तुमाणे हेमंत पाटील यांचा बळी घेतलेला आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपच्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत आणि विधानसभेपर्यंत पक्ष का आहे आम्ही त्यांना सांगितलेलं होतं एकनाथ शिंदेला की भाजप तुम्हाला चक्रव्यूहात टाकेल आणि ते आता त्यांचेच लोक बोलायला लागलेले ला ला आहेत ला ला। पहिलेच आम्ही एकनाथ शिंदेना विधानसभेत मी सल्ला दिलेला होता ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी या जिल्ह्याच्या पिण्याच्या पाण्याचा पहिले प्रश्न सोडवला पाहिजे जनावरांच्या जा। जा चाराचा प्रश्न सोडवला पाहिजे हे राजकारण करण्यापेक्षा पालकमंत्र्यांनी आपलं काम केलं पाहिजे पण ज्या देवेंद्र फडणवीसांनी रेमडेसिवीर इंजेक्शन सोडवण्यासाठी तो गुजरातचा व्यापारी जो काळा बाजार करत होता त्याला रात्री दोन वाजता पोलीस स्टेशनमधून जाऊन पोलिसांवर दबाव आणून ज्या पद्धतीने त्याला सोडवलं तर ते तो गुन्हेगार प्रवृत्ती होती त्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीला अरेस्ट करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही पण या या निवडणुकीच्या वेळेस आणि विशेष करून ते पालकमंत्री आहेत पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायला पाहिजे ना सोलापूर जिल्ह्याचा आज इथं वन वन लोकं पिण्याच्या पाण्यासाठी भटकत आहेत ती काळजी त्यांना नाही पण राजकारण करणं आणि सत्तेचा दुरुपयोग करणं हा भाजपचा धंदा आहे आणि ते करतात चला थँक्यू